किचन उघड, मांजर घुसन की.
किरण ऐक, इथं झोपले तर काय दिसायचे बाबा इथं. आमची किरण आलती का? नाही ना? होय, आमची किरण नव्हती ना आली?
नाही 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 आली इकडं, नाही आली.
नाही होय. पहिलं कुठं गेली काय ना, झोपलो होतो आम्ही.
इकडं आलीच नाही.
चकत फॅन चाल गाडीची टू व्हीलर नाही, गेट लावायला पाहिजे होतं. हॅलो, हा विजू, अरे काय सांगायसारखंच नाही. तू एक काम कर, माई बायको गेली बरं का कुठंतरी निघून, तू ना पटकून काय जी पोरं होते ती फोन करा, रस्त्याला जिथं सापडन तिथं सापडते. आत्ताच गेलेली असणारी, लय काय 10-20 किलोमीटरच्या पुढे गेले नसते. हा लवकर.
सांगितलेलं सगळं केलं का?
सगळं केलं,
दागिने
आणलं सगळं.
आता ये ना कोणी बघायच्या आत लवकर गावाच्या बाहेर आधी पडू आपण.
हा चला.
हे जॅकेट घाल.
हा दे. चल.
कोणाला संशय नाही ना आला?
नाही नाही, कोणाला नाही संशय आला. मी बघितलं.
घरी कोणी जागे नव्हतं ना?
नाही नाही, कोणीच नव्हतं. मी सगळं व्यवस्थित करून आले.
इकडे बरं एक मिनिट.
हा
दागिने आहेत का पण यात?
आहे ना, हे बघ.
बघ उघडून पैसे आहेत का?
चला.
हे पकड.
चल पटकन बरं.
बस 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 बस, हळूच हळूच हळूच. बसला का? चला. हा कुठं? हा कुठं निघाले?
उतर.
धर रे यांना. सर कुठं निघाल तू? हा ये इकडे चल. काय
अहो तिचं दुखत होतं म्हणून चालवली होती आम्ही.
दुखत होत? अरे कसलं खोटं बोलतो रे तुम्ही? हा येड्यात करता काय तुम्ही?
अहो दुखतच होत.
वहिनीत ना तिच्या आणि भाऊ ना, असले कसले भाऊ बहिणीत?
अहो खरंच दुखत होतं म्हणून फोन केला होता.
तू तर बोलूच नको रे. उतर उतर, चल उतर, मागव चल.
हो, हात लावायचा नाही बरं का, सांगून ठेवते मी.
हात लावायचं नाही मग काय डोकं फोडू घेऊ तुमच्या पुढं? हे रातचं येळाचं कुक मला सांगून आली का? आणि कुठं निघाली होती गाडी घेऊन तुम्ही?
तिला
उतर खाली उतर, चल.
दवाखान्यात चाललो होतो आम्ही.
बघू बघू, मी सगळे माणसं बोलितो, खरं खोटं करू आपण आता. चल तू चल घरी चल
अहो पण एवढे काय गरज आहे, आम्ही तिला दवाखान्यात न्यायला आलो होतो. अहो त्यांचं दुखत आहे, दवाखान्यात न्यायचं.
चल ना.
हो थांबा की राव.
सोडा की तुम्ही, तुमचा काय धरायचा संबंध आहे?
काय धरायचं संबंध म्हणजे?
बायको माझी म्हणल्यावर मी ठरवीन ना तुमच्याकडे लावायची की नाही.
हा
दुकान मी आहे ना दवाखान्यात घेऊन जायला.
नाही नाही जाऊन देणार नाही बरं का मी.
चल सर तू घरी चल. काय वाजलंय बघू, मागो चल. हा काय? बापरे, सोनं पैसे. हा ही काय? हा
दवाखान्याला लागतंय म्हणून.
शपथ, तू बघतो काय रे?
डोक्यातच घाली.
सोडी इधर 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 इधर. कुठं हलशील तू आता? मुंडकं तोडीन इथं. हा मुंडकं तोडीन मुंडकं. सर सोड, हो तिकडे. काय म्हणजे माझ्या मला हाणायचा प्लॅन केलाय? चोरूनच चोरून न्यायचं, भामट्यावणी निघायचं, आणि तू बायको अशी केली मी. तुम्ही आत्ता गाडी चालू करायची. मी जर माणसं बोलिले ना तुम्हाला अजिबात बरं बघणार नाही कोणी. का पोलीस स्टेशनमध्ये बोलू? हा
नाही नाही नको, आम्ही येतो घरी.
तुम्ही लग्न लावणार आहेत ना, तुम्ही लग्न लावणार नाही, दलाल आहेत तुम्ही. हा कळले का? तुमचे खरे, तुम्ही खरे हिचे बाबा बी नसताना आणि वहिनी बी नसताना तुम्ही फक्त पैसे खाल्लेले आहेत. मी पैसे मोजून ही आणलेली होती. तुला सांगतोय आता माझ्याशी गाठे लग्न माझ्याबर केलंय ना, माझ्या अख्ख्या गावात थुतू करायला तू एक काय? होय
नाही नाही.
गाडी चालू करताय का मी तोडून टाकू?
हा नीट निघायचं. तुम्हाला वाटतं काटा काढताना माझा मी आणि कुऱ्हाड आणि तुमचे डोके राहते, मी नाही बघणार मग कसे मी माझ्या हल्ला केला म्हणेन मी. हो आता माग या गावात नाही, आजूबाजू जरी फिरकले ना तालुक्यात जरी आणि दिसले ना, हिला जर कॉन्टॅक्ट करण्याचा जरी प्रयत्न केला, मी तुमच्या नावाची कंप्लेंट, यांचा एक फोटो काढतो, थांब दर्री.
फोटो कशाला?
फोटो बिटो कशाला काढता?
आणि मला जर हात लावायचा प्रयत्न केला नाही, मुंडके एवढे बिंदास.
फोटो बिटो कशाला काढता?
हे सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दे ना आजूबाजूला. तुला वाटेल, थांब तुला सांगतो, तू ह्यांना ह्यांचं होऊन दे. बघ इकडे तोंड बघ, इकडे बघ. मी मागणार नाही बाई माणूस आहे मग. हा निघा, गाडी चालू करा. आणि तू रे हा गाड्या फिड्या गेट फिट सगळा अंदाज घेऊन झोपेतून निघाली काय मला? हा बरं झोपेत कोंडून नाही घेतलं तेवढंच चुकलं फक्त, मला कोंडून नाही घेतलं, मला वरडायला ठेवलं तू आणि बाहेर पडायला तुझ्या मागं. बस गाडी चल बस इथं इथं विजय पलीकडून बस. ती हल्ली ना तिथं उडव तिला, ती काय होत नाही मग सांगत तिला. विजय गेट उघड, लावून घे गेट, आतून कुलूप लाव. हिचा भरवसा जरा कमी झालाय माझ्या. चप्पल काढ, काढ चप्पल, बस तिथं, तिथं बस. पलीकडे सर, सर पलीकडे, सर पलीकडे. कुठं निघाली होती तू? माझ्याकडे बघून बोल, कुठं निघाली होती? वर बघ वर, कुठं निघाली होती?
कुठं नाही, कुठं
हा खिशातलं कुठं चाललं होतं? हा चोरटी तू?
नाही नाही नाही
तुमचा ह्याच धंदा आहे का? नाही नाही, थोबाड काय उचकाटाय झालं? जसे पाय तू बांगा बांगा निघाले ना तसे थोबाड उचकाटलं ना तू. तू चोरून निघाली, उद्या माझी काय हकीकत होईन ती, लोक काय म्हणते मला, तू लग्न करून आणले ना मी, पैसे देऊन आणले तुम्हाला, फुकट नाही आणली. मग असं हिथून चोरू करून न्यायचं, लगेच दुसरीकडे लग्न करायचं का? मला फारच केडात काढलं तुम्ही.
नाही,
किती विश्वास टाकला, महिनाभर व्यवस्थित राहिली ना माझ्यावर? हा आयुष्य नसतं निघलं असंच. काय कमी होतं इथं? वर बघून सांग काय कमी होतं?
काय काय नाही, काय
बोल धडा धडा नाही येत असं. ओके ही कुऱ्हाड अशी आणि दाताडात घालीन. वर बघ कुठं
हो, कुठंच नाही.
तुला वाटतं आता इकडे बघ, इथं राहिली, ह्याला उद्या इश घालीन, रातचा झोपेत मारून टाकीन, एवढं सोपं समजेल काय तू? हा तुझ्या नावाची ऑनलाईन कंप्लेंट मी एकदा सगळ्या पोलीस स्टेशनला पाठवून देतो, ऑनलाईन रजिस्टर करून तुला. आणि उद्या डायरेक्ट FIR तिथं नोंद करतो, ही अशी अशी फसवणूक होईल आणि हिच्यापासून मला जीवाला धोका आहे, आणि मला खरंच तेवढाच धोका आहे आता, पण तरी मला तुझ्याबरोबर राहायचे. जशी महिनाभर व्यवस्थित राहिली ना तशी जर राहणार असेल तर राह, आणि नसलं राहायचं तरी पण राहावं लागणार. आता पैसे दिलेले आहेत मी, फुकट नाही आणलेलं, कळलं का? बरोबर.
हा.
हा राशीन का, करशील का चोरी? हा तुझंच होतं ना ती, कोणाच होतं?
नाही नाही.
कोणाच होतं? वर बघून सांग.
मामा माझं.
तुझंच होतं ना, तुलाच वापरायचं होतं. काय दिलं असतं त्यांनी? खाय पायला देत होतो, काम करीत होतो, एवढं चांगलं घर होतं, तुझ्याच ताब्यात होतं अख्खं. एवढी चिटूर काय राहणार होत तुला? मग किती दिवस पुरलं असतं ते? लगेच दुसरा बघितला असता का? आयुष्याचं असंच नीट करीत निघायचं, परत हालायचं नाही इथून, कळलं? आणि तू जाऊ नको कुठं हो. परत मला तुला विचारते ना, तुझ्या पुरतंच होतं, तुलाच माहिती आहे अजून. कसा केलता कोणाला फोन? नाही ना? हा इथंच झोप आज तू, जा तू निघ, आणि परत अजिबात निघायचं नाही कुठं, हीच ध्यानात ठेवायचं कायम. हा परत जीव घ्यायचा विचार करायचा नाही. मी घेईन आता, निघ, उठ. का घरात कोंडून डबून हाणलो मग कळन तुला. तू एक काम कर, तिथंच गोदडी घे, इथंच झोप. मी आहे आज रातभर जागा, मला टेन्शन नाहीच, मला झोप यायची नाही लवकर. झोप आल्यावर झोपन मी. गेट लावलंय ना? हां झोप इथंच, ही ठेव तिथंच, आणि तुझ्यापाशीच ठेव.